ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. परिमंडल 5, पुणे शहर गुन्ह्याचे दोषारोप पत्र 24 तासाच्या आत माननीय न्यायालयात दाखल केले. वानवडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 121/2025, भारतीय न्याय संहिता कलम 78(2), 79, 351(2). पीडित व्यक्तीने 17 मार्च रोजी 4:30 वाजता गुन्हा दाखल केला आहे. आरोपीचे नाव राहुल संजय मिरेकर, वय 19 वर्ष, राहणार रामटेकडी, हडपसर. यास दिनांक 17 मार्च 2025 रोजी 8:30 वाजता अटक केली आहे. गुन्हा घडलेली तारीख 2 मार्च 2025 रोजी 10 ते 10:30 वाजण्याच्या सुमारास. यातील नमूद गुन्हा घडलेवेळी व सुमारास यातील आरोपी याने फिर्यादीहीस काही कारण नसताना अश्लील शिवीगाळ, दमदाटी करून तिचा विनयभंग केला. गुन्ह्याचे गांभीर्य पाहून आरोपी याचा शोध घेऊन त्यास अटक करून गुन्ह्याचा संपूर्ण तपास 24 तासामध्ये पूर्ण करून आरोपी यास माननीय लष्कर न्यायालयात दोषारोप पत्रासहित हजर केले असता माननीय न्यायालयाने दोषारोप पत्र स्वीकारून आरोपीचे न्यायालयीन कोठडी मंजूर केली. दाखल गुन्ह्याचा RCC number 372/2025 असा आहे. तपासी अधिकारी आशिष जाधव, पोलीस उपनिरीक्षक व स्टाफ सविनय सादर सत्यजित आदमाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, Wanwadi police station. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.